नमस्कार, मी लक्ष्मीकांत रुईकर, न्यूज अँड व्ह्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. मंडळी, मी आज आपल्याला एक कथा सांगणार आहे आणि ती कथा किंवा त्या कथेतील जी पात्र आहेत त्यांचा आणि राष्ट्रवादीचे तोंड सुटलेले किंवा माज असलेले जे आमदार आहेत जितेंद्र आव्हाड यांचा कुठेही अर्थार्थी संबंध नाही आहे. कारण या कथेतली पात्रांची जी पातळी आहे त्यापेक्षाही खालच्या पातळीवर आव्हाड सध्या जात आहेत, त्यामुळं आव्हाडांचा आणि या पात्रांचा संबंध नाही हे अगोदरच जाहीर करतो. तर एका राजाच्या दरबारामध्ये गल्लीबोळात किंवा गावागावात कुठेही गटारीत तोंड घाल, उकंडे हुसक, उकंड्यावर लोळ, आपली एक टोळी बनव, गँग बनव आणि त्या गँगचा आपण लीडर असल्याप्रमाणे दाखवून लोकांकडून <clears throat> हप्ते वसुली किंवा लोकांना दमदाटी करणं किंवा लोकांना किंवा त्या भागातल्या जे काही पीडित आहेत त्यांना मदत करण्याचं नाटक करणं, असं करणारं एक डुक्कर होतं. आता राजांपर्यंत त्याची कीर्ती पोहोचली, त्यामुळे राजांनाही वाटलं किंवा असं माजलेलं जे डुक्कर आहे किंवा माजलेला जो कोणी प्राणी आहे तो आपल्या दरबारात असायला पाहिजे, कारण आपण सगळ्या माजलेल्यांचे डॉन आहोत किंवा प्रमुख आहोत. म्हणून त्यांनी त्या डुकराला अगदी इज्जतीनं स्वतःच्या दरबारात आणलं, त्याला बसायला खुर्ची दिली, कालांतरानं त्याच्यावर मंत्रिपदाची जबाबदारी दिली. पण हे करताना राजे हे विसरले की डुक्कर ते शेवटी डुक्करच, ते जोपर्यंत राजमहालात आहे किंवा राजदरबारात आहे तोपर्यंत ते स्वतःच्या ज्या काही भावना आहेत गटारीत तोंड घालण्याच्या हो त्या कंट्रोल करेल, पण एकदा ते बाहेर सुसाट सुटलं की ते उकंड्यावरच जाऊन लोळणार, गटारीतच तोंड घालणार आणि नको त्या ठिकाणीच आपला कंड जिरवून घेणार. आता ही जी कथा आहे ना, ही आजकालच्या राजकारणातील काही लोकांना देखील चपखलपणे बसते. आणि आम्ही सुरुवातीला जे सांगितलं ना की या कथेतील पात्रांचा आणि जितेंद्र आव्हाडांचा संबंध नाही, खरोखरच नाही हो. जितेंद्र आव्हाड हे यापेक्षा सुद्धा गैरगुजरी असल्यासारखं वागतायत. म्हणजे त्यांना याचं कदाचित भान नसावं की ते आमदार आहेत.
त्यांनी जे स्टेटमेंट केलेलं आहे की राम हा बहुजनांचा नायक होता आणि तो चौदा वर्ष वनवासात राहिला, तर त्याने शिकार करून वनवासात राहिला आणि त्याच्यामुळे त्यांनी तो मांसाहारी आहे. आता एक प्रश्न असा निर्माण होतो की आव्हाडांना त्यांच्या खापर पंजोबा किंवा पंजोबांचा तरी चेहरा आठवत असेल का हो? म्हणजे जनरली आव्हाडच काय, पण कुठलाही मनुष्य प्राणी हा एक पिढी दोन पिढ्या लक्षात ठेवू शकतो. अहो आव्हाडांच्या खापर पंजोबा पंजोबाच कशाला, पण आव्हाडांच्या शंभर पिढ्या मागं जरी गेलं ना तरी सुद्धा त्यांना राम कोण आहे किंवा राम कसा होता, राम काय खात होता, राम कोणती वस्त्र परिधान करत होता हे माहीत असायचं कारण नाही हो. आणि म्हणजे देवाच्या अस्तित्वाबद्दल जे आव्हाड यापूर्वी अनेक वेळा टीकात्मक बोलायचे ते आव्हाड स्वतः अडचणीत आल्यानंतर किंवा स्वतःवर आता अनेक संकट येणार आहेत हे लक्षात आल्यानंतर शनी महाराजांच्या दर्शनाला जातात तेव्हा आव्हाड हे डावे नसतात, पुरोगामी नसतात, ते उजवे होतात. ही नाटकं कशाला करतात आव्हाडसारखे लोक? आणि सगळ्यात महत्त्वाचं, त्यांनी जे रामाच्या बाबतीत म्हणजे करोडो करोडो हिंदूंचा किंवा जगातल्या करोडो अब्जावधी लोकांचा देव असलेल्या एका पूजनीय अशा व्यक्तीबद्दल म्हणा किंवा ती जे काही आपण त्याला नाव देऊ त्याबद्दल एवढं अश्लाघ्य बोलण्याची हिंमत होतेच कशी हो? आता तुम्ही म्हणाल की मांसाहार हा काही निषिद्ध नाही, निश्चितपणे नाही. राम हे क्षत्रिय होते, त्याच्यामुळे ते शिकारीला जातही असते, पण म्हणून जसं काही आव्हाड किंवा त्यांच्या पिढीतले अगोदरच्या दोन चार पिढीतले आजोबा पंजोबा खापर पंजोबा किंवा इतर कुणी हे रामाबरोबर टेबल शेअर करत डायनिंग टेबलवर एका ताटात जेवल्यासारखंच उदाहरण हे आव्हाडांनी दिलं. बरं, अनेकांनी त्याच्यानंतर अशा प्रतिक्रिया व्यक्त केल्या की आव्हाडांवर टीका करून किंवा त्याच्याकडे लक्ष देऊन फार मोठं करण्यात अर्थ नाही. बरोबर आहे, पण अशा ज्या विषवल्ली आहेत ना त्या जागीच ठेचणं आवश्यक आहे. कुणीतरी पुढाकार घ्यायला पाहिजे. आता जो काही मराठी मीडिया आहे त्यांनी त्याच्यावर त्यांची वक्तव्य दाखवली आणि ते प्रकरण सोडून दिलं. पण ज्या प्रभू रामचंद्राच्या आगमनासाठी कोट्यावधी लोक डोळ्यात प्राण आणून किंवा कंठाशी प्राण आणून आस लावून बसलेले आहेत, त्या देवाबद्दल अशा पद्धतीनं चुकीचं आणि वादग्रस्त वक्तव्य करताना जीभ झडली नाही का आव्हाडांची? थोडी सुद्धा शरम किंवा लाज वाटली नाही का? आपण या राज्याच्या कोट्यवधी जनतेचं प्रतिनिधित्व किंवा मंत्री म्हणून त्यांची सेवा करण्याची संधी आपल्याला मिळाली होती, आपण संविधानाची शपथ घेतली होती, याचं सुद्धा भान या आव्हाड महाशयांना राहिलं नाही का? लाज वाटते हो आव्हाड तुमच्याकडे बघितल्यानंतर. म्हणजे राजकारणापायी माणूस किती खालच्या पातळीला, पातळीच राहिली नाही हो तुमची, तुम्ही पाताळात सुद्धा तुम्हाला कुणी सामावून घेणार नाही अशा पद्धतीनं बोलू लागला. काय बोलायचं काय नाही बोलायचं. बरं, कायम चु अगदी केव्हाही तोंड उघडलं की गटाराप्रमाणे त्याच्यातून फक्त घाणच बाहेर पडली पाहिजे असं काही आहे का? आव्हाडांनी खूप कन्स्ट्रक्टिव्ह काहीतरी बोललेत. आव्हाडांनी कशा पद्धतीनं जीवन जगलं पाहिजे, त्यानंतर कशा पद्धतीनं तुमचे भविष्यातले गोल्स असले पाहिजे, तुमचे अचीव्ह करण्यासाठी तुम्ही काय टार्गेट ठेवलं पाहिजे, याबद्दल कधी बोलल्याचा ऐकिवात नाही. म्हणजे यापूर्वी सुद्धा दोन तीन महिन्यापूर्वी सुद्धा आव्हाडांनी जेव्हा तोंड उघडलं होतं तेव्हा ते वीरशैव लिंगायत समाजाच्या धर्मगुरूंबद्दल बोलले होते. माफी मागायची वेळ आल्यानंतर माफी देखील मागितली. हे माफीवीर येतो, म्हणजे हे इतरांना माफीवीर म्हणत असले किंवा कोणावर टीका करत असले ना, यांची लायकीच नाहीये. आणि अशा लोकांना राजकारणात जी लोक घेऊन येतात, त्यांना सन्मानाची पदं देतात ना, त्या लोकांनी सुद्धा म्हणजे शरद पवार सारख्या लोकांनी सुद्धा याचा विचार करायला पाहिजे. शरद पवारांसमोर जर का हा माणूस रामाबद्दल वादग्रस्त वक्तव्य करत असेल तर त्याची पूजा खेटरानं करायला पाहिजे होती पवारांनी. पण पवार शांत राहिले. पवार नेहमीच अशी भूमिका घेतात. आता त्यांना जर का पत्रकारांनी नंतर विचारलं तर ते गोलमोल उत्तर देतील. पण सन्माननीय जितेंद्र आव्हाड यांनी ज्या मतदारांच्या जीवावर ते निवडून येतात ना, त्यांच्या लांगुल चालनासाठी सध्या हिंदू, हिंदू धर्म, हिंदू देवी देवता यांच्यावर टीकेचे बाण सोडायला सुरुवात केली आहे. पण आव्हाडांनी एक गोष्ट लक्षात ठेवावं की हे बाण जर का हिंदूंनी त्यांच्यावर उलटू उलटून लावले ना तर पळता भुई थोडी होईल. हे बाण कुठं कुठं घुसतील आणि त्यांची काय अवस्था होईल ना याची कल्पना आव्हाडांनी न केलेली बरी. म्हणजे तुम्हाला तोंड दिलंय म्हणून तुम्ही काहीही बोलायचं, तुम्हाला राजकारण करायचं ना आव्हाड तर तुम्ही निश्चित करावं, काही अडचण नाही. पण देवी देवतांना तर सोडा.
ज्या मतदारांच्या जीवावर तुम्ही हिंदूंना टार्गेट करताना त्या मतदारांच्या ईश्वराबद्दल ब्र शब्द काढून बघा, नागवं करून मारतील ते लोक. हिंदू सहनशील आहे, तो शांत आहे, पण शांत आहे याचा अर्थ शंड नाहीये, हे आव्हाडांनी लक्षात ठेवलं पाहिजे. बोलताना तारतम्य ठेवलं पाहिजे. आम्हालाही आव्हाड या विषयावर फार काही बोलायची इच्छा नाहीये, कारण की आम्ही सुरुवातीलाच म्हणण्याप्रमाणे त्यांना पातळीच राहिलेली नाही. आणि मग पत्रकारांनी किंवा विश्लेषकांनी अशा विषयावर बोलायला पाहिजे की ज्याच्यातून काहीतरी चांगलं मंथन होईल, चांगले विचार बाहेर पडतील. आव्हाडांना कितीही घोळलं, तुपात घोळलं काय आणि साखरेत घोळलं काय, त्यांच्या तोंडातून गटारीप्रमाणे घाणच बाहेर पडणार आहे. त्यामुळे ती अपेक्षासुद्धा आपण करणं योग्य नाही आहे. सगळ्यात महत्त्वाचं की सन्माननीय जे गृहमंत्री आहेत देवेंद्र फडणवीस यांनी या गोष्टीची गंभीर दखल घेतली पाहिजे आणि अशा पद्धतीनं जर का हिंदू देवी देवतांबद्दल आक्षेपार्ह वक्तव्य जर का कोणी करत असेल तर त्याच्यावर कायदेशीर कडक कारवाई केली गेली पाहिजे. आणि आव्हाडांनी देखील इथून पुढं राम कुणाचा आहे, राम कुणी हायजॅक केलेला आहे, रामावर राजकारण होतंय का, काय जे बोलायचं ते बोला, पण तो मांसाहार करत होता, तो शाकाहार करत होता, जसं काही ह्यांचे बापजाती त्याच्याबरोबर पंक्तीला बसले होते, अशा पद्धतीने नका बोलू हो. दोन समाजात नाही, दोन धर्मामध्ये, दोन माणसामध्ये कलुषित वातावरण करू नका. महाराष्ट्र शांत आहे, शांतता प्रिय लोक आहेत इथले. धर्माधर्मामध्ये तेढ निर्माण करून स्वतःची मताची पेटी घट्ट करण्याचा प्रयत्न आव्हाड करू नका. कारण इथला माणूस जसा रामनवमी साजरा करतो ना, तशी ईद सुद्धा साजरी करतो. त्यामुळं असं कुठल्याही धर्माप्रती बोलताना थोडासा आदर बाळगा. आता ही अपेक्षा आम्ही तुमच्याकडून करतोय याचा अर्थ आम्हीच मूर्ख आहोत असं म्हणायला पाहिजे, कारण की अपेक्षासुद्धा ज्याला अक्कल आहे, जो चांगल्या गोष्टीचा विचार करतो अशाकडून करावी लागते. पण तरी देखील आम्ही तुम्हाला सांगतोय, देवानं तोंड दिलंय आणि हो, देवानंच दिलेलं आहे, कारण तुम्ही श्रद्धाळू आहात असं आम्हाला तुमच्या शनी दर्शनानंतर लक्षात आलेलं आहे. तुम्ही श्रद्धाळू आहात, देवानं तोंड दिलेलं आहे, चार चांगल्या गोष्टी बोला. रामनामाचा जप नसेल करतायत तर रामराम करून चांगलं वातावरण राहू द्या. विनाकारण तोंडातून काहीही शब्द बाहेर काढून हे वातावरण बिघडू नका.